हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खरसुंडीच्या देवाला आम्ही गेलो होतो, सिद्धनाथाला. तर त्या दिवशी व्हिडिओ काय घ्यायला मला जमलंच नव्हतं, त्यामुळे मी फोटोज काढलेले होते, तर ते मी इथं क्लिप ॲड केलेले आहेत. तर खरसुंडीचा सिद्धनाथसुद्धा आमचा कुलदैवतच आहे, त्याच्यामुळं खरसुंडीच्या सिद्धनाथाला गेलो. त्यानंतर आमच्या जाऊबाईंच्या आई पण इथंच असतात, तर त्यांनीसुद्धा बोलवलेलं होतं गाडी पूजन करायसाठी. तर तिकडे गेलो आणि उर्वीचं बघा कसं चालू आहे खेळायला. आणि त्यासुद्धा इथं गावी नसते, ते मुंबईलाच राहतात, त्याच्यामुळं आता जस्ट गावीच आलेल्या होत्या. त्यामुळं मग त्या पण आता रिटर्न जाणार होत्या मुंबईला, तर त्यामुळं आम्हाला मग त्यांनी बोलवलं. तर त्या दिवशी गेलो, देवाला अगोदर गेलो, नंतर त्यांच्या घरी गेलो आणि देवदेव करून झालं, सगळं झालं, गाडीची पूजा वगैरे केली. त्यानंतर लगेच रिटर्न घरी आलो. आणि भिवघाट तुम्हाला माहीतच असेल, तर तिथून थोडंसंच लांब आहे त्यांचं गाव. तर घरी आलो, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मग डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात केली. तर गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, तर पूजा वगैरे सगळी मी सकाळीच करते आणि पूजा वगैरे मांडून सकाळी वगैरे झालं की छान वाटतं दिवसभर. फक्त संध्याकाळी मग कथा वाचायची. तर शाबू बनवला आणि शाबूमध्ये बघा फक्त मिरच्याच घातलेल्या आहेत. आणि शाबू गावाकडचा शाबू खूप छान लागतं, म्हणजे कसं पाण्यामध्ये थोडासा बदल होतो, त्याच्यामुळं तिकडच्या पाण्यामधला आणि इकडच्या पाण्यामध्ये खूप फरक आहे. तर इथे बघा माझी पूजा वगैरे सगळी मांडून झालेली आहे सकाळची. आणि फुले बघा गावाकडं घरची आपल्या फुले सगळी घालायला भेटतात, जास्वंदीची फुलं. आणि तिकडं कसं दुकानला अमृतसरला फुलं जास्त असं जास्वंदीची वगैरे भेटत नाही, फक्त झेंडूची फुलं भेटतात. जास्वंदीची फुलं गार्डनमध्ये वगैरेच फक्त भेटतात. तर छान अशी पूजा वगैरे मांडलेली होती आणि देवारा असा मोठा आहे, त्याच्यामुळं जागा वगैरे भरपूर आहे पुढच्या साईडला. पूजा पण मी आता वरतीच मांडलेली आहे, म्हणजे देवाऱ्यामध्ये. तर बघा पूजा वगैरे मांडायची होती, त्याच्यामुळं भांडी वगैरे तशीच ठेवलेली मी. म्हणलं आता सगळं एकदमच झाल्यानंतर भांडी वगैरे घासायची. आणि एकदा सगळं बनवून झालं, जेवण वगैरे झालं की मग भांडी एकदा घासली की नंतर काय जास्त एवढं काम पडत नाही. त्याच्यामुळं म्हणलं आता चला सगळं झाल्यानंतरच भांडी वगैरे घासून ठेवायची. तर बघा घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळं शोकेस वगैरे सगळी कपाटे याच रूममध्ये ठेवलेत आणि हीच रूम जास्त मोठी आहे, त्याच्यामुळं ह्या रूममध्ये बसतेत सगळं म्हणजे सामान वगैरे. आणि बाहेरचे आहे तो हॉल आहे, तो काही जास्त मोठा नाही, त्याच्यामुळं सगळं सामान वगैरे ह्याच रूममध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यामुळं थोडासा पसारा दिसतोय घरामध्ये. तर चला माझा शाबूसुद्धा बनवून झालेला आहे, तर या तुम्हीसुद्धा फराळ करायला.
Urvi, काय करते तू? काय करतोय पिल्लू? मला काम करू लागतं. काय करते तू? हं? काय आहे? काय आहे हे? शेंग. काय करून देऊ? फोडून? तुला येत नाही? तुला नाही येत? काढा त्यातलं. काय ऐकू येते काढायला पिल्लूला? तर पावट्याच्या शेंगा आणलेल्या होत्या बाजारातून त्या दिवशी आणि ह्याच्या अगोदर एकदा ह्याची भाजी बनवली आणि आज पण म्हणलं आता आज उपवास आहे, उपवास सोडायला ह्याची पातळ भाजी ह्यांनासुद्धा भरपूर आवडते आणि चपात्या बनवायच्या म्हणलं काय. तर चला आता ह्या शेंगा मी सोलून घेते. तर बघा उर्वी कशी शेंगा नीट करू लागते मला आणि मलाच फोडून दे म्हणते आणि नंतर मग ती काढत बसते त्यातल्या शेंगा. तर आज संध्याकाळी उपवास सोडायला म्हणलं पावट्याची भाजी बनवायची. तर थोडंसं फ्रीजवरचं सामान व्यवस्थित ठेवलं आणि हे मनी प्लांट आणलेलं होतं मी सोलापूरवरून, दीदीच्या घरून. तर ते छान असं वाढायला लागले, म्हणलं तुम्हाला दाखवावं. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथं समाप्त करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.